आज महाराष्ट्र विधानमंडळाच्या सभागृहात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर संकलन विभागातील गंभीर अनियमितता, अतिकर आकारणी आणि नियमबाह्य बिले वसूल केल्याच्या प्रकरणावर आमदार अमित गोरखे यांनी व्यापक मुद्देसूद आणि आक्रमक भूमिका घेत शासनाचे लक्ष वेधले. आमदार गोरखे यांनी सांगितले की स्थापत्य कन्सल्टंट्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला 47 कोटींचे मालमत्ता सर्वेक्षणाचे काम देण्यात आले. त्यानंतर ड्रोन सर्वेक्षण या नावाखाली अतिरिक्त 29 कोटी रुपये वाढवून घेतल्याची बाब समोर आली. या ड्रोन सर्वेक्षणाचे प्रत्यक्षात झालेली कामं किती, त्याच्या बिलाची पडताळणी कोणी केली, फ्लाइंग डाटा, प्रत्यक्ष तपासणी आणि तांत्रिक चाचणी अहवाल घेण्यात आले का, या सर्व प्रश्नांबाबत गोरखे यांनी सभागृहात गंभीर शंका व्यक्त केली आहे. गोरखेंनी नमूद केले की ठेकेदारांकडून नागरिकांना चुकीची, नियमबाह्य आणि जादा कर आकारणी करण्यात आली. अनेक नागरिकांनी तक्रारी करताना सांगितले की बोगस मोजमाप, चुकीच्या पद्धतीची नोंद आणि सुधारित कर आकारणीच्या नावाखाली त्यांच्याकडून अतिरिक्त पैसे घेतले गेलेत. महानगरपालिकेने याची थर्ड पार्टी ऑडिट करण्याचे आदेश दिले आहेत का, असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
लक्षवेधी क्रमांक 1, अमित गोरखे.
लक्षवेधी क्रमांक 1.
वितरित केल्याप्रमाणे.
ते दोघं इथं उपस्थित. कसला प्रस्ताव आहे?
माननीय महोदय, मी लक्षवेधीद्वारे पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर आकारणी व करसंकलन विभागातर्फे स्थापत्य कन्सल्टंट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी ठेकेदाराकडनं सर्व मालमत्तांचे सर्वेक्षण करण्यात आले आणि त्याच्यामध्ये महापालिकेने जवळजवळ 47 कोटी रुपये मंजूर देताना प्रकल्पाचे टप्पेनिहाय उद्दिष्ट, वेळापत्रक आणि आउटपुट काय निश्चित केले होते याची काहीच कल्पना नाही.
लक्षवेधी. ते काय म्हणतात?
खरं तर ड्रोन सर्वेक्षण या नावाखाली वाढीव 29 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
ते मंत्री उपस्थित आहेत, त्यांना विचार ना,
ड्रोन सर्वेक्षणाची प्रत्यक्ष किती टक्के कामं झाली या संदर्भातली कागदपत्र, लॉगबुक, फ्लाईट डेटा व नकाशे व बिलांची पडताळणी कोणी केली हा माझा प्रश्न आहे.
तुम्ही ठरवा ना.
ठेकेदारांकडून कर आकारणी करत असताना नियमबाह्य हजारो मिळकती आकारल्या गेल्याचा आरोप नागरिकांकडनं होतोय. काही अधिकारी आणि त्या ठेक्याचे कन्सल्टंट असलेले कॉन्ट्रॅक्ट कन्सल्टंट कन्नन विजय या ठेकेदारांकडनं केवळ महापालिकेतून करोडीची बिले उकळण्याची चुकीच्या पद्धतीने कर आकारणी केली गेली आहे. तरी संबंधित ठेकेदाराला निवडणुकीच्या आधी महापालिकेतून पळ काढण्यासाठी SR 1 मधील फाईलवर सह्या करा म्हणून करसंकलन कर्मचाऱ्याच्या वरिष्ठांकडनं दबाव आणला जातोय अशी माझ्याकडे माहिती आहे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने ऑडिट झालं ऑडिट झालेलं आहे. तरी माझी अशी मागणी आहे, प्रश्न आहे, ठेकेदाराच्या सर्वेक्षण स्वतंत्र थर्ड पार्टी ऑडिट करण्यास महानगरपालिका किंवा राज्य शासनाने प्राधान्य दिले आहे का? त्याचबरोबर निविदा अटीचे उल्लंघन, संशयात्मक सर्वेक्षण आणि बोगस बिलांच्या आरोपावर चौकशी केली आहे का? माझा पुढचा प्रश्न असा आहे की सर्वेक्षणात जवळजवळ 3,70,213 मालमत्तांची कर आकारणी न होण्याची कारणे नेमकी काय आहेत? यात पालिकेचा महसुलाचा तोटा किती झाला आहे? आणि माझा शेवटचा प्रश्न आहे की महापालिकेतील करसंकलन सर्वेक्षणात लाखो नागरिकांना चुकीची टॅक्स आकारणी केली गेली, चुकीची आकारणी करून जादा कर आकारणी केलेली गेली आहे. संबंधित कंपनीने बोगस सर्वेक्षण व करोडो रुपये लुटल्याची प्राथमिकता दिसून येते. तरी यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे व चुकीच्या पद्धतीने जर टॅक्स नागरिकांनी भरला असेल तर तो महापालिका परत करणार आहे का?
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी पिंपरी चिंचवडमधला जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये मेसर स्थापत्य कन्सल्टन्सी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड याला मालमत्ता तपासून त्याची कर आकारणी करण्यासाठी 5,80,000चं टार्गेट दिलेलं होतं मालमत्तेचं, आणि नैसर्गिक वाढीनं अजून एक 40,000 जादा होतील असं अज्युम करून त्यांना ते टेंडर दिलेलं होतं. परंतु सर्वे अंती असं लक्षात आलं की 5,80,000च्या अगेन्स्ट ॲडिशनल 3,01,000 मालमत्तेचं सर्वेक्षण त्यांनी केलं. म्हणूनच 47 कोटी रुपयाची मूळ किंमत होती, त्याच्यामध्ये 29 कोटी रुपये त्यांना वाढवून देण्यात आले. परंतु जरी वाढवून देण्यात आलेले असले तरी ते 12 कोटी रुपयाचंच बिल त्यांना अदा केलेलं आहे. सन्मान्य सदस्यांनी जी इथं माहिती दिलेली आहे ती योग्य आहे अशी मानून आता ज्यांच्याकडे आयुक्त पदाचा चार्ज आहे त्यांना पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले जातील आणि त्याच्यानंतरच बिल अदा केलं जाईल.
SR1 notice न देता किंवा चुकीच्या पत्त्यावर नोटिसा देऊन कर आकारणी करणे हा कायद्यामध्ये ग्राह्य प्रकार आहे का? आणि अशा प्रकारची संख्या किती आणि ती रद्द करण्याबाबत शासनाची भूमिका काय राहील? कारण यात गोरगरीब अनेक लोकांना टॅक्स या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने भरावा लागतो, याच्यावर आपलं धोरण काय?
सभापती महोदय, सर्वेक्षण करत असताना ज्यावेळी सर्वे करणारे त्या मालमत्तेमध्ये गेले त्यावेळी सर्वेक्षणातनं असं निदर्शनास आलं की त्या मालमत्तेचा रेसिडेन्शियल कर आपण भरत होतो, परंतु तिथे काहीतरी कमर्शियल ॲक्टिव्हिटी सुरू होती. त्याच्यामुळं जे 3 लाख आपल्याला मालमत्ता वाढलेल्या दिसतात त्याचं कारण असं आहे की या मालमत्तेची फोड करण्यात आली, रेसिडेन्शियल रेसिडेन्शियल करामध्ये सामील करण्यात आलं आणि त्याच ठिकाणी असलेलं कमर्शियल कमर्शियल सेक्टरमध्ये सामील करण्यात आलं. तरी देखील सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की याच्यामध्ये जर काही अनियमितता झाली असेल तर मी सुरुवातीलाच सांगितलं की आता ज्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज आयुक्त म्हणून आहे त्यांची समिती नेमून याची चौकशी केली जाईल आणि चौकशी अंतीच बिल अदा केलं जाईल.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.